मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये महायुती आणि महाविकास आघाडीचं चित्र स्पष्ट असतानाच मैत्रीपूर्ण लढतींमुळे राजकीय पेच निर्माण झालाय. जागा वाटपाचा घोळ आणि मित्रपक्षांमधील नाराजीमुळे तब्बल पंधरा प्रभागांमध्ये एकाच आघाडीचे उमेदवार आमने सामने ठाकले. यात सर्वाधिक फटका महायुतीला बसलाय, तर आरपीआयनं स्वबळाचा पवित्रा घेतलाय. या अंतर्गत कलहामुळे मतदारांमध्ये मोठा गोंधळ उडालाय. विजयाचं गणित देखील बिघडण्याची शक्यता वर्तवण्यात येते. तर वॉर्ड क्रमांक चौतीस, एकशे त्र्याहत्तर आणि दोनशे पंचवीस या ठिकाणी भाजपा विरुद्ध शिंदेसेना अशी लढत पाहायला मिळणार आहे. वॉर्ड क्रमांक त्रेसष्ट, पासष्ट आणि एकशे चार मध्ये भाजपा विरुद्ध आरपीआय, तर वॉर्ड क्रमांक एकशे पन्नास आणि एकशे शहाऐंशी मध्ये देखील बघा भाजपा विरुद्ध आरपीआय अशी लढत असणार आहे.